भागपूर उपसा सिंचन शिवार कडगावमध्ये मुदत संपलेल्या वाहनांचा वापर, वाहन चालकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार. भागपूर उपसा सिंचन शिवारात जळगाव यांत्रिकी विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या एका गैरप्रकाराचा भेद उघड झालाय. इथे लक्षात आलंय की मुदत संपलेली सरकारी वाहने सर्रासपणे वापरली जात आहेत, ज्यामुळे कामगारांचा आणि चालकांचा जीव धोक्यात येतोय. या ठिकाणी काम करणारे चालक शासनाची वाहने चालवतात, परंतु त्यांच्याकडे शासनाच्या कोणत्याही प्रकारचं ओळखपत्र नाहीये.
तुम्ही या गाडीवर ड्रायव्हर आहे का?
मग.
किती दिवस झाले?
भरपूर दिवस झाले. का बरं?
भरपूर.
महिने झाले मला.
2 महिने झाले. शासनाकडून आहे तुम्ही का प्रायव्हेट ठेकेदारकडून?
नाही, मी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये.
कोणाचा आहे कॉन्ट्रॅक्ट?
अरुण शेठ.
हां?
अरुण शेठ.
हरुण शेठ. ID card दिले का तुम्हाला?
नाही, आता भेटली.
नियुक्तीपत्र?
ते नाही माहिती.
काय नाव तुमचं?
पाटील PB. Pravin Patil.
तुमचं नाव?
प्रवीण पाटील.
प्रवीण पाटील.
याबाबत विचारणा केल्यावर ते एक ठेकेदाराचे माणसं असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो की या ठेकेदाराच्या लोकांना सरकारी कामासाठी कसे नियुक्त केलं गेलंय आणि काम जर ठेकेदाराचं असेल तर या ठिकाणी ठेकेदाराची वाहने वापरण्यात येत का नाहीत? कार्यकारी अभियंता धनंजय पाटील व जेई किनगे यांच्याद्वारे ठेकेदाराच्या कामावर देखरेखीसाठी चव्हाण नावाच्या लिपिकाकडे जबाबदारी सोपवली गेली आहे.
दादा, आपण ड्रायव्हर आहेत का या गाडीवर? काय नाव आपलं?
श्याम मोरे.
किती दिवस झाले?
गाड्यांवर झाले ना एक दीड वर्ष.
ID card किंवा नियुक्तीपत्र आहे का तुमच्याकडे या गाडीवरचं?
नाही.
कोणाकडून लागले गाडीवरती?
गाडीवर हारून शेठ ठेकेदार म्हणून.
ही गाडी शासनाची आहे का हारून शेठची आहे?
शासनाची आहे.
तर ही गाडी आपले फिटनेसमध्ये आहे का ही गाडी का नाही?
मग फिटनेस असेल ना सर ती.
RC book आहे गाडीत?
नाही, ते ऑफिसमध्ये राहतं आमचे.
बरं, गाडी कुठली?
नशिराबाद.
नाही, गाडी कुठली?
गाडी नशिराबादची आहे ना.
हां. ऑफिस.
नशिराबादला ऑफिस आहे.
कोण आहे साहेब?
किनगे साहेब आहे आणि दांडगे साहेब आहे.
रोज येता का इथं?
कोण?
साहेब लोक.
मग कामावर जाणं.
आज आले होते?
आज बी आले होते.
आणि ते चव्हाण साहेब?
चव्हाण साहेब तर ते येतात, एक टाईम भेटला तर ते ऑफिसचेच काम करतात ते.
कुठल्या?
जळगावचे.
जळगावला राहता का जामनेरला राहतात?
ते नशिराबादला.
यामुळे परिस्थिती अधिक गंभीर होतीये, कारण याचा अर्थ असा आहे की ठेकेदाराच्या माध्यमातून या कामावर शासनाचे कर्मचारी व अधिकारी काम करतात, पण त्याची जबाबदारी आणि नियंत्रण योग्य प्रकारे ठेवलं गेलेलं नाहीये. भारतीय मोटर वाहन कायद्यानुसार मुदत संपलेली वाहने चालवणे हा गंभीर गुन्हा आहे, ज्यामध्ये दंड आकारण्यात येऊ शकतो किंवा गंभीर प्रकरणांमध्ये तुरुंगवासही होऊ शकतो. तरीही शासनाची प्रतिनिधित्व करणारे अधिकारी या नियमांची तमा न बाळगता या वाहनांचा वापर करताना दिसतात. संपूर्ण स्थितीवर लक्ष ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे अशा प्रकारच्या गैरव्यवहारांना आळा घालता येईल. ते अत्यावश्यक आहे की संबंधित अधिकाऱ्यांनी या चिंतेच्या मुद्द्यावर तातडीने कार्यवाही करावी आणि सुरक्षा व नियमांचं पालन सुनिश्चित करावं. या गंभीर समस्येच्या संदर्भात अधिक माहिती आणि तपशील वाचनासाठी स्थानिक प्रशासन व यांत्रिकी विभागाची भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यकाळात अशा घटनांना तोंड द्यावं लागणार नाही.